नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की कास्ट व्हॅलिडिटी म्हणजे जात पडताळणी प्रमाणपत्र कशा प्रकारे काढता येईल, त्याला काय काय डॉक्युमेंट्स लागतील, त्याची आवश्यकता काय आहे, कोणते विद्यार्थी हे प्रमाणपत्र काढू शकतात, ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपल्याला बघा, बारावीच्या ॲडमिशननंतर बारावी सायन्सच्या जे फॅकल्टीला जे विद्यार्थी शिकत आहेत त्यांना बारावी सायन्सनंतर जर तुम्हाला engineering, pharmacy, medical, B S C agri अशा कोणत्याही प्रोफेशनल कोर्सेसला म्हणजे व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी जर तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तर तुम्हाला जर तुम्ही कास्ट कॅटेगरीमध्ये असाल तर कास्ट व्हॅलिडिटी म्हणजे जात पडताळणी प्रमाणपत्र आवश्यक आहे. हे कास्ट व्हॅलिडिटी काढण्यासाठी जर तुम्ही आता बारावीमध्ये आहात किंवा अकरावीत आहात तर तुम्हाला कॉलेजकडून कव्हरिंग लेटर घ्यायचं असते, त्याच्यानंतर फॉर्म नंबर पंधरा घ्यायचा असतो, नंतर बोनाफाईड सर्टिफिकेट घ्यायचं असते. ठीक आहे, हे घेतल्यानंतर तुम्हाला तुमचं कास्ट सर्टिफिकेट स्वतःचं ओरिजिनल कलर कॉपी, त्याच्यानंतर विद्यार्थ्याची टी सी व निर्गम उतारा, हा पहिले ते दहावी कोणत्याही वर्गाचा निर्गम उतारा आणि कोणत्याही वर्गाची टी सीची झेरॉक्स चालते. त्याच्यानंतर वडिलांची टी सी आणि निर्गम उतारा, नंतर आजोबाची टी सी आणि निर्गम उतारा, जर आजोबा अशिक्षित असले तर त्यांचा जन्माचा दाखला किंवा मृत्यूचा दाखला, त्याच्यानंतर जातीचा महसूल पुरावा, जो जुना महसूल पुरावा असतो तो महसूल पुराव्यामध्ये तुमच्या आजोबाचा किंवा पंजोबाचा कोटारबुकाची नक्कल किंवा हक्क नोंदणी फेरफार ज्याच्यावर जातीचा स्पष्ट उल्लेख आहे असा डॉक्युमेंट पुरावा लागेल. त्याच्यानंतर बघा, जर तुमच्या रक्तनातेसंबंधात जर कोणाची कास्ट व्हॅलिडिटी आधी झालेली असली तर त्या व्हॅलिडिटीची झेरॉक्स कॉपी, ज्या व्यक्तीचं कास्ट व्हॅलिडिटी प्रमाणपत्र झालेलं आहे त्या व्यक्तीची व्हॅलिडिटी आणि त्याची टी सी, त्यांच्या वडिलांची टी सी किंवा जोपर्यंत तुमच्या वंशवाळीमध्ये त्याचे नाव जुळत नाही तोपर्यंत सर्व डॉक्युमेंट तुम्हाला लागतील. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला एक फॉर्म सतरा आणि फॉर्म तीन हे जे वंशावळ आणि प्रतिज्ञालेख असते, हे वंशावळ प्रतिज्ञालेख तुम्ही श-, शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती किंवा वीस वीस रुपयाचे स्टॅम्प तिकीट लावून त्याला टाईप करून घ्यायचं आहे इंग्रजी फॉर्मॅटमध्ये ते वंशावळ आणि प्रतिज्ञालेख. फॉर्म नंबर सतरा आणि फॉर्म नंबर तीन हे वंशावळ व प्रतिज्ञालेख तुम्हाला तुमच्या जवळच्या कोणत्याही महाई सेवा केंद्रामार्फत तयार करून मिळतील किंवा तुम्ही ते नोटरी पण करू शकता. ते झाल्यानंतर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे कास्ट व्हॅलिडिटीच्या वेबसाईटवरती जाऊन. तो वेबसाईटवरती फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला संबंधित समाज कल्याण ऑफिसमध्ये एक कास्ट व्हॅलिडिटीचं कमिटीचं ऑफिस असते, तेथे जाऊन तुम्हाला सबमिट करायचा असतो. सबमिट झाल्यानंतर तुम्हाला ते कास्ट व्हॅलिडिटीची रिसिप्ट देतात, ते रिसिप्टवरती तुमचे तात्पुरते ॲडमिशन होऊन जाते. दोन ते तीन महिन्यामध्ये कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट येऊन जाते. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटीबद्दल मी सांगितलेलं आहे. आता कास्ट व्हॅलिडिटी कोण विद्यार्थी काढू शकतात? जे विद्यार्थी यावर्षी अकरावीमध्ये किंवा बारावी सायन्सला प्रवेशित आहेत ते विद्यार्थी कास्ट व्हॅलिडिटी काढू शकतात. ज्या विद्यार्थ्यांची व्हॅलिडिटी काढायची राहून गेलेली आहे बारावी सायन्समध्ये असताना ते विद्यार्थी आता जर engineering, pharmacy, B S C agri, medical किंवा B Ed, M C A, M B A अशा कोणत्याही प्रोफेशनल कोर्सेस म्हणजे व्यावसायिक कोर्सेसला जर तुमची ॲडमिशन असेल तर तुम्ही व्हॅलिडिटी काढू शकता. जर समजा एखादं कॉलेज तुम्हाला कव्हरिंग लेटर, बोनाफाईड किंवा फॉर्म नंबर पंधरा देत नसेल तर तुम्ही ए एंट्रन्स एक्झामचा फॉर्म म्हणजे जर तुम्हाला बी एड करायचं असेल तर बी एड एंट्रन्स एक्झामचा फॉर्म म्हणजे B Ed C E T किंवा M B A, M C A करायचं असेल तर एम बी एची C E T, M C एची सी ई टी किंवा जर समजा तुम्ही बारावी सायन्स पासआउट झालेले आहे आणि तुम्ही सी ई टी दिलेली आहे, नीट दिलेली आहे किंवा जे डबल ई दिलेली आहे तर त्या एक्झामचं तुम्हाला हॉल तिकीट, फॉर्म भरल्याची प्रिंटआउट किंवा स्कोअर कार्ड लावून पण तुम्ही व्हॅलिडिटीचा फॉर्म सबमिट करू शकता आणि व्हॅलिडिटी ऑफिसला जाऊन तो सबमिट करू शकता. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही कास्ट व्हॅलिडिटीसाठी अप्लाय करू शकता. व्हिडिओ पूर्णपणे बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या जवळच्या विद्यार्थ्यांपर्यंत, मित्रांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून त्यांना कास्ट व्हॅलिडिटी संपूर्ण माहिती मिळेल. व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.